भैया सूर्यवंशीला एक हजार रुपये योगेश फडतरे यांच्या वतीनं.
शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय तानाजीराव देशमुख, त्याचबरोबर लोणीगावचे सुपुत्र सन्माननीय हेमंतदादा फडतरे, त्याचबरोबर भोसरीगावचे सुपुत्र सरपंच महादेवराव जाधव, नितीनराव जाधव यांचं या शामियान्यामध्ये हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
हो. आणि वाघमोडे साहेबांच्या उपस्थितीमध्ये कुस्ती चालू होत्या. कार्तिक शिंदे याच्यासाठी भैया शुभम भैया यांच्या वतीने एक हजार, औंध कॉलेजचे फिजिकल डायरेक्टर तुमकर सर यांच्या वतीनं पाचशे. हो, वाघमोडे साहेबांच्या हस्ते कुस्ती सुरुवात होत्या. साहिल पाटील पळशी आणि तुषार शिंदे आंबेरी या लाल मातीनं दिल दिला, धाडस दिला आणि वर्दी लाल मातीमुळे साहेब म्हणतात आणि त्यांचे बंधू चांगले पैलवान आणि हे चांगले पैलवान, गाव त्यांचं सदाशिवनगर. होय होय होय, कॉल केलाय कुणाल माने
कार्तिक शिंदे गाव शिक्षण मंडळाचे विश्वस्त सन्माननीय हनुमंतराव शिंदे यांच्याकडून पाचशे रुपये बक्षीस देण्यात येत आहे.
जय कदम, कुणाल माने जय कदम. किती नंबर आहे? नाव माहित आहे, इथं टिक करा लागते. शुभम पवार कडेगाव, अभिजित दादा कुस्ती संकुल कडेगाव, निलेश वायदंडेचा पट्टा आणि बबलू नरळे पानवंत आणि भोसले पैलवान. पंच म्हणून नोंद घ्या जरा, ऐकता का? ऐकण्यासारखं आहे. ए शिंगवाल्या थांबा जरा. फडतरे साहेबांचे बंधू आलेले आहेत तिथं, त्यांचा सहर्ष स्वागत. ऐका, तेवीस जुलै एकोणीसशे बावन्न ला भारताला पदक. हे हलगे हलगे जरा थांबा की, बोल नका कोण. तेवीस जुलै एकोणीसशे बावन्न ला भारताला पदक मिळाला आणि त्यानंतर भारताला ऑलिम्पिक मध्ये एक सुद्धा पदक नाही बरं का साहेब, एक सुद्धा. सगळा इथं पोर आहे, मनगट आहे, दिल आहे, धाडस आहे.
रमेश थोरात, महाराजांच्या गाडीतले पाण्याची बॉटल आणा.
हो जरा एक मिनिट,
रमेश थोरात, पाणी आणा, पाणी. दोन बाटल्या आणा पाणीच्या. रमेश थोरात.
आणि इथं आधुनिक सुविधा नाहीत, त्यामुळं पोरं माग आहे, पोरं माग अगदी स्पष्ट आहे. दोन हजार चोवीस चा जी आर आहे, दोन हजार चोवीस चा महाराज साहेबांनी दोन कोटी तीन कोटी रुपये तालमीला नुसतं आणल्या. तालमीला टाळ्या करा की जरा, टाळ्या करा, वाजवू नका, मी बोलतोय त्याच्यावर लक्ष द्या. तीन कोटी रुपये आणलेले आहेत. तुम्ही फक्त आता पोरं तालमीत पाठवायची आणि औंधच्या तालमीतनं पोरं तयार होणार, तिरंगा ध्वज उंच उंच जाणार आणि राष्ट्रगीत गायलं जाईल, सर्व भारतीयांची छाती अभिमानानं फुलल. हे औंध मुळा आणि हे महाराज साहेबांच्या मुळे हे कर्तृत्व शक्य झालेलं आहे. एवढी मोठी तालीम आता आकाराला येऊन आता थोड्याच दिवसामध्ये उद्घाटन होईल आणि आंतरराष्ट्रीय कीर्तीचे शड्डू तिथं वाजणार आहेत. आता तरुण पिढी निरोगी व्हावी, निर्व्यसनी व्हावी, सशक्त व्हावी, बलदंड व्हावी. कुणी शिकवतोय मावा यो खा, गुटखा तो खा, मटका यो खेळ, ते जरा पी, पण चांगलं काय तर व्हावं यासाठी ही तालीम आहे. कारण गेलेलं शरीर परत येत नाही, गेलेलं शरीर परत येत नाही. कुणाल माने आलाय का रे? ए कुणाल माने, मी बऱ्याच वेळा त्याला कॉल केलाय. जय कदम, मनोज कदम, चला नंबर चार चे पैलवान, नंबर दोन चे पैलवान कपडे काढा आणि तीन नंबर आता हळूहळू आता अंग हलवा. पृथ्वीराज पाटील मांडव्याचा कपडे काढा, अनिरुद्ध कपडे काढा. आणि तुषार शिंदे भोसले व्यायामशाळा सांगली, स्वर्गीय संभा तात्या सावर्डेकरांचा पट्टा, शहाजी नाना पवार या पुढे वस्ता, धीराज पवार सागर तामकडे कपडे काढा.